संतोष देशमुख, महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख बीड हत्याकांड हे खूप गाजत असलेलं प्रकरण आहे. याने संपूर्ण बीड जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी व्यापून टाकलेलं आहे. कारण घडलंय तसंच. आज 9 तारखेला त्यांची बीडमधील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच, माजी सरपंच देशमुख यांची हत्या झाली. यांची हत्या झाल्यानंतर जे काही आतापर्यंत आपण पाहिलं, जे काही घडलं, जे काही दिसलं आपल्याला समोर, ते आपण पाहतच आलो. या बीड हत्याकांडाचा किंवा हे जे मस्साजोगच्या सरपंचांचं जे प्रकरण घडलं देशमुखांचं, हे प्रकरण इतकं तापलं, इतकं तापलं की या प्रकरणाचे पडसाद आता उद्याच्या जे अधिवेशन चालू होणार आहे त्या अधिवेशनात सुद्धा पडेल. पण या प्रकरणाची थोडीशी वेगळी बाजू तुम्हाला मी सांगणार आहे आज. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, मी विजय आपलं सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आपलं बोलकी भावा या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी असेच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्वक विषय तुमच्यासमोर घेऊन येण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. तर मित्रांनो, संतोष देशमुख यांचं हत्याकांड. आता हे हत्याकांड साधं सरळ सोपं कधीच नव्हतं. यांना मारण्यापाठीमागं हा फक्त यांना मारायचंय हा एवढाच दृष्टिकोन मुळीच नव्हता. त्यांना मारण्यासाठी करण्यात आलेल्या काही गोष्टी, त्यांना टॉर्चर करून मारणं, जवळजवळ 3 तास त्यांच्यावरती अत्याचार करत मारणं, एक वेगळ्याच क्रूरतेतून त्यांच्यावरती केलेला हा अन्याय, अत्याचार आणि त्यांचा निर्घृण खून. आता हे सगळं कधी माणूस करतो? ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये खूप राग असतो त्या व्यक्तीबद्दल, त्याच वेळेस तो इतक्या घृणतेचं पाऊल त्या ठिकाणी उचलतो. जर त्याला मारायचंच असतं त्यांना, त्या गुन्हेगाराला, तर त्यांनी एक गोळी घालून सुद्धा मारू शकला असता. परंतु गोळी न घालता संतोष देशमुख यांना मारण्यापाठीमागचा जो प्लॅन होता किंवा कशासाठी मारलं, ते मारल्यानंतर त्याला काय समाधान मिळालं, हेच आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामधले हे जे हत्याकांडाचं प्रकरण आहे, आज छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा हे प्रकरण खूप हेरेरीनं आणि खूप एका वेगळ्या स्टाईलनं उचलून धरलं. कारण महाराष्ट्रामध्ये या प्रकरणामध्ये ज्या संतोष देशमुख यांचा निर्घृण खून झालाय, त्या संतोष देशमुख यांचा हे मराठा समाजातून येतात आणि बीडमध्ये मराठा वर्चस OBC असा एक वाद हा जवळजवळ 2 वर्षापासून तिथं धुसमसतोय. आता विषय तुम्हाला सांगतो, मी अगोदर का हे सांगितलं की त्याला एका गोळीत सुद्धा ते मारू शकले असते किंवा एखादा हल्ला करून सुद्धा त्यांना मारू शकले असते, परंतु संतोष देशमुख हे जातीनं मराठा होते आणि मराठा समाजाच्या मराठा समाजाचा जो काही आक्रोश, जो काही जरांगे पाटलांच्या माध्यमातून जे काही पाठीमागच्या बऱ्याच दिवसांपासून आपण पाहतोय, याचा कुठेतरी मनात राग होता, म्हणून ते जातीयवादातून सुद्धा त्यांची इतकी क्रूरतेने हत्या झालेली आहे. त्याबरोबर त्या पवनचक्कीच्या प्रोजेक्टमधून जे काय झालं, तर आज एक वेगळी माहिती समोर आली की बौद्ध समाजातील एका सोनू नामक मुलाला त्या ठिकाणी दमदाटी किंवा अशा भरपूर गोष्टी केल्या होत्या. त्यांना सोडवण्यासाठी किंवा त्यांच्या विरुद्ध जाब विचारण्यासाठी संतोष देशमुख त्या ठिकाणी गेले. संतोष देशमुख त्या ठिकाणी गेल्यानंतर तोच राग मनात धरून त्या सुदर्शन घुले, जे अजित पवार गटाचे तिथल्या तालुक्याचे ते तालुका प्रमुख आहेत, म्हणजे ह्यांची दहशत किती बघा, किंवा ह्यांचा जो एकूणच तिथला जो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची ही जी पार्टी आणि त्याचे सगळ्यात सर्वेसर्वा हेड जे तिथले आहेत ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे आणि त्यांच्या पाठीशी असलेली ही सगळी आज त्यांचा 1.5 लाखांनी तिथं जवळजवळ 1.5 लाखाच्या लीडनं तिथं विजय झालेला आहे. म्हणजे विचार करा त्यांच्यासाठी किती माणसं काम करत होती. आता ही सगळं झाल्यानंतर तिथं खंडणीचा एक विषय आला. तो खंडणीचा विषय कुठं संपतोय ना संपतोय, तोच वाल्मिक कराड हे एक नाव समोर आलं. वाल्मिक कराड हे नाव समोर येण्याचं कारण एकच होतं की त्या खंडणीतून तिथल्या शिंदे नामक मॅनेजरनी या ठिकाणी त्यांच्याबद्दल एक ही केला होता, FIR नोंद केला होता. त्याच्यामध्ये वाल्मिक कराडांना आणि 2-3 जणांची त्या ठिकाणी नावं होती. वाल्मिक कराड एक धनंजय मुंडेंचे राईट हँड म्हणून त्यांच्यासोबत असतात. धनंजय मुंडेंच्या प्रत्येक गोष्टीत त्या व्यक्तीचा सहभाग असतो. ते हेरिरीनं पुढे होऊन काम करतात, समाजकार्य करतात असंही म्हणतात. त्यांची तिथल्या परळी या सगळ्या तालुक्यांमध्ये खूप चांगली क्रेज आहे असंही म्हटलं जातं. परंतु संपूर्ण बीड जिल्ह्यावरती पकड ठेवण्यात वाल्मिक कराड हे यशस्वी झालेत हेही सांगण्यात येतं. पण आज वाल्मिक कराड असतील किंवा जे कोणी असतील, यांच्या सगळ्यांच्या आडून धनंजय मुंडेंवरती एक खूप मोठा आरोप केला जातोय. धनंजय मुंडेंना आत्ता मिळणारं जे मंत्रिपद आहे, समजा उद्याच्या मंत्रिमंडळात जर धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळालं तर धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळू नये म्हणून सुद्धा खूप मोठे प्लॅनिंग त्या ठिकाणी चाललेलं आहे. आता तुम्ही म्हणसाल प्लॅनिंग हा शब्द थोडा चुकीचा ठरेल, परंतु धनंजय मुंडेंच्याच आशीर्वादाने हे सगळं चाललेलं आहे असा समजणारा बीडमध्ये एक वर्ग आहे. आणि एक वर्ग असा आहे की धनंजय मुंडेंचा या सगळ्यांशी काहीच संबंध नाही. हे गुंड होते, गुंड असतील कदाचित, ते पक्षाचं काम करत असतील, याचा अर्थ असा होत नाही की धनंजय मुंडेच याला सपोर्ट करतात म्हणून. त्याच्यामुळे कुठेतरी हे समजून घेणं गरजेचं आहे. पण शेवटी आरोप प्रत्यारोप होत असतात. पण धनंजय मुंडेंचं मंत्रिपद का धोक्यात आलं? ते कॅबिनेटमध्ये स्पष्ट मंत्री होते, परंतु आता धनंजय मुंडेंना मंत्री न करता पंकजा मुंडेंना मंत्री करावं असा पण एक सूर त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर दुसरं एक नाव आहे ते सुरेश धस म्हणून, जे भाजपचे मंत्री आहेत, भाजपचे आमदार आहेत आपल्या आष्टी मतदारसंघाचे. आष्टी मतदारसंघामधून ते त्या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने निवडून आले. तिथल्या राष्ट्रवादी शरद पवार, अजित पवारांच्या आणि शरद पवारांच्या दोन्ही राष्ट्रवादींचा पराभव करून मेहबूब शेख आणि राष्ट्रवादी अजित पवारांचे एक उमेदवार होते, त्यांचा पराभव करून त्या ठिकाणी ते जिंकून आलेत. त्याच्यामुळे त्यांचंही नाव त्या ठिकाणी मंत्रिपदाच्या शर्यतीत घेतलं जात आहे. पण विषय असा झाला आहे की तिथं बीजेपीतून ते निवडून आले, त्याच्यामुळे त्यांना बीजेपी तिथं 2 मंत्रिपदं एका जिल्ह्यात देणार नाही, हाही तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. पण आज छत्रपती संभाजीराजेंनी त्या ठिकाणी एक हे केले, म्हणजे मागणीच केली की ज्यांच्या आशीर्वादाने हे चालले त्यांना मंत्रिमंडळात घेऊ नका. मंत्रिमंडळात जर त्यांना घेतलं तर सकल मराठा समाज त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरेल आणि सकल मराठा समाज ज्यावेळेस रस्त्यावरती उतरतो त्यावेळेस काय घडतंय महाराष्ट्रामध्ये हे तुम्ही पाहिलंय. मुळात विषय झालाय संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यांचा निर्घृण खून केलाय, परंतु हत्येपासून ते कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत गेलेले धनंजय मुंडे यांचं कनेक्शन कसं तोडलं जाते किंवा कशा पद्धतीने यांना त्याच्यामध्ये गोगलं गेले किंवा कशा पद्धतीने यांचं मंत्रिपद कॅचअप करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. थोडं राजकारण सुद्धा झालेलं नाही म्हणता येणार नाही, राजकारण सुद्धा झालेलं आहे. परंतु तिथले जबाबदार पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडेंचं सुद्धा काम होतं, ज्या वेळेस ती घटना घडली त्याच वेळेस त्या घटनेचा पाठपुरावा करणं. तुमच्याकडे पत्रकार येतात त्यावेळेस तुम्ही पत्रकारांना सांगता, 12 तारखेला ज्यावेळेस गोपीनाथ मुंडेंची जयंती होती त्या मुंडे साहेबांच्या जयंती दिवशी या पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील हे त्या ठिकाणी आपले व्यक्त झाले किंवा आपल्या भावना व्यक्त केल्या. पण त्याच्या आधी तुमची जबाबदारी आहे की नाही काय? बजरंग सोनावणे हे बीडचे खासदार आहेत, बीडचे खासदार आहेत, कदाचित ते त्यांचे कार्यकर्ते देखील असू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण बीडचे खासदार दिल्लीमध्ये असताना सुद्धा तिथून आवाज उठवतोय. दिल्लीमध्ये अधिवेशन चाललेलं आहे, दिल्लीच्या अधिवेशनामधून सुद्धा ते त्यांना जसं कळलं तसं ते SPना कॉल वगैरे करतात, भरपूर गोष्टी केल्या बजरंग सोनवणेंनी. पण ॲज अ तुम्ही मागचे कॅबिनेट मंत्री होता, कृषी मंत्री होता, तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री होता, सध्या ठीक आहे तुमच्याकडे कुठलंच पद नव्हतं, पण तुम्ही तिथले एक जबाबदार नेते आहात, तुमचं काम होतं ते सगळं क्लिअर करणं. पण आज जे म्हटलं जाते की अजित पवारांच्या राष्ट्रवादीचीच ही सगळी मंडळी आणि ह्याच सगळ्या मंडळींनी मिळून हा कट कारस्थान रचलेलं आहे आणि आता धनंजय मुंडेंचं मंत्रिपदच धोक्यात आलेलं आहे. आता याच्यावरती अजित पवार काय निर्णय घेतात, अजित पवार कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी क्लिअर करतात, अजित पवार खरोखर धनंजय मुंडेंचं तिकीट कापतील का, आणि जरी तिकीट नाही मंत्रिपदाचं तिकीट कापतील का, काय वाटतं तुम्हाला? आणि धनंजय मुंडे ह्या सगळ्यांना इतक्या सहजतेने घेतील? कारण ज्या गोष्टी घडतायत ते धनंजय मुंडेंच्याच भोवती सगळे संशयाची सूर्य येते. कारण त्या पवनचक्कीच्या प्रोजेक्टमधून मिळणारं कोटींचं उत्पादन, खंडणी असेल, या सगळ्या गोष्टींतून धनंजय मुंडेंना कुठेतरी कठड्यामध्ये उभं केलं जाते आणि धनंजय मुंडेंच्याच भोवती हे प्रकरण का फिरवलं जाते?
तुमचं काय म्हणणं असेल, तुमच्या काय गोष्टी असतील आणि तुम्हीच बीड जिल्ह्यातून येत असाल आणि तुमच्या बीड जिल्ह्यातली काय परिस्थिती आहे आपल्या कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि असेच माहितीपूर्ण, अभ्यासपूर्वक आणि सगळ्या सकल विषयावरती, आणि इथं कोणाचाही, मी कुठल्याही पक्षाचा, शरद पवार, राष्ट्रवादी, BJP, Shiv Sena काय देणं घेणं नाही. सगळ्या गोष्टींच्या विरोधात बोलण्याचं किंवा समर्थनात बोलण्यासाठी मी नाही. ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्या मी तुमच्यासाठी सांगतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला शेवटपर्यंत व्हिजिट देत चला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.